इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आम्ही आंबे घेत आहोत. आता इथून घरी गेलो. घरी आल्यानंतर रस लगेच रस बनवायला चालू केलं. मुलांना रस वगैरे खायचं होतं. आंबे घेऊन आलो आम्ही. मग मी रस काढला, मग त्याला साखर वगैरे टाकते ते मिक्सरमध्ये. साखर वगैरे करून घेतलं की लगेच रस बनवून घेणार आहे. आणि मी यूट्यूबवर नवीन आहे, तर मला प्लीज तुम्ही सर्वांनी सर्वांनी तुम्ही हेल्प करा, म्हणजे चॅनलला लाईक सबस्क्राईब वगैरे करा आणि जर व्हिडिओ जर आवडले तर शेअरही करा. आणि माझे व्हिडिओ कसे पाहिजेत, काय पाहिजे ते तुम्ही मला मेसेज म्हणजे यूट्यूबच्या खाली व्हिडिओच्या खाली जरी तुम्ही मला सांगितले तरीही चालेल. मग आता तुम्ही पुढं पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझ्या चॅनलला लाईक वगैरे नक्की करा आणि कसा आहे ते पण सांगा.